नमस्कार मंडळी, सध्या उन्हाचा चांगला तडाखा लागत आहे आणि दुपारच्या वेळेस आपल्याला थंडगार असं काहीतरी प्यावंसं वाटतं. तर चला मग आज आपण टरबूजाचे रिफ्रेशिंग असे मिल्कशेक कसे करायचे ते बघणार आहोत. तर इथे मी टरबूज घेतलेलं आहे आणि या टरबूजाला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता या टरबूजाचे आपल्याला दोन भाग करायचे. अगदी मधोमध मी याला काप दिलेला आहे. आता दोन भाग केल्यानंतर यामधल्या ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत आणि या टरबूजाचा जो गाभा आहे तो आपण अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. म्हणजे जो गर आहे तो गर आपण अशा पद्धतीने छान असा काढून घेऊया. तर इथे बघा मी सगळा गर काढून घेते. तर टरबूजाचे इथे सर्व गर आपण काढून घेतलेला आहे. आता इथे मी मिक्सर जार घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि गर काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. इथे मी एक ग्लास दुधाचा वापर केलेला आहे आणि मिक्सरमधून छान फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता झटपट असा आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. इथे आपण हा मिल्कशेक टरबूजामध्येच मस्त असा सर्व करणार आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर दिसत आहे. आता मिल्कशेक ओतल्यानंतर यामध्ये मी भिजवून घेतलेला सब्जा घालत आहे. 2-2 चमचे आता आपण यामध्ये सब्जा घालूया. इथे मी 1 चमचा सब्जा 10 मिनिटांसाठी पाण्यात भिजत घातला होता, तो छान फुललेला आहे. सब्जा आपल्या शरीराला थंडावा देतो, त्यामुळे उन्हाळ्यात तुम्ही नक्की सब्जाचा वापर करा. आता हा सब्जा घातल्यानंतर आपण हा मिल्कशेक छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावरून आपण बदामाची गार्निशिंग करूया. बदाम किंवा तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स यावर वापरू शकता. आणि ते तुम्ही बघू शकता सुंदर असा आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. तर उन्हाळ्याच्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीचा मिल्कशेक नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.